शेतकरी आज महाराष्ट्र राज्यामध्ये संकटात आहे आपल्याला कल्पना आहे की धाराशिव परभणी बीड जालना नांदेड चंद्रपूर वाशिम हिंगोली सोलापूर लातूर सह इतर अनेक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि आपल्याला कल्पना आहे सत्तर लाख एकर सत्तर लाख एकर ही संख्या कमी नाही सत्तर लाख एकर पेक्षा अधिक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि आपल्याला कल्पना आहे की हे नुकसान झालेलं तो शेतकरी वर्षभर आठ महिने सहा महिने प्रचंड मेहनत घेत असतो आणि तोंडाशी आलेला घास एकीकडे आपण शहरी भागामध्ये दसरा आणि दिवाळी साजरी करत असताना एकीकडे शेतकरी आमच्या आत्महत्या करत आहेत आणि त्यांच्या डोळ्यातलं पाणी आम्ही पाहू शकत नाही आश्रू पाहू शकत नाही म्हणून शहरातील शेतकरी पुत्र शेतकरी आमच्या कन्या आणि कष्टकरी बांधव यांनी मिळून शेतकऱ्यांसाठी म्हणून हे आज आंदोलन केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात शंभर पेक्षा अधिक पाचशे पेक्षा अधिक मोठ्या प्रमाणात हे कृषी धनाचं नुकसान झालेलं आहे आपल्याला कल्पना आहे की आता विरोधी पक्षनेते त्याचबरोबर सत्तेतील लोक म्हणजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री याचा शे बांधावर जाऊन दौरा करत आहेत ही आनंदाची बाब असली स्वागताची बाब जरी असली परंतु शेतकऱ्याचा आश्रू पुसण्यासाठी कसलाही नियम न लावता म्हणजे त्याच्यामध्ये आता त्यांनी काय केलंय बघा मी सांगतो तुम्हाला जीपीएस द्वारे फोटो काढायचा आमच्या शेतकऱ्याला कसं समजेल तो तुमचा ग्रामसेवक कधी येणार तहसीलदार कधी येणार ही पीक पाहण्यातील नोंदणी त्याची पाहिजे आणि अग्रिस्टॅग शेतकरी ओळख हो क्रमांक हे बऱ्याच लोकांना अजून माहीत सुद्धा नाही याची बंधनं घालण्यात आलेली आहेत म्हणून अशा प्रकारे आसमानी संकटात सापडलेल्या अडीच लाख पेक्षा अधिक शेतकरी नुकसान मध्ये आहेत आणि धोक्यामध्ये आहेत आपल्याला कल्पना आहे धाराशिवला जालनाला परभणीला गेल्या पाच दिवसामध्ये पाच पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या हाता तोंडाशी आलेला घास आणि दिवाळीच्या दसऱ्याच्या तोंडावरती आलेला घास त्याचा तो हिरावून घेतला गेला अनेक शेतकऱ्यांचा सुद्धा जमिनीतलं एवढा मोठा पूर आला की सगळी माती सुद्धा निघून गेली फक्त धोंडे राहिले अशा परिस्थितीमध्ये शेतकरी जगत असताना शेतकऱ्यांच्या नुकसान आम्ही पाहू शकत नाही म्हणून शेतकरी नुकसानात कामगार कष्टकरी मैदानात म्हणून आम्ही आज त्यांच्या हितात समर्थनात त्याच्या न्यायासाठी त्याच्या हितासाठी आणि हेक्टरी पन्नास हजार अनुदान देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत शेतकऱ्यांचा सात बारा कोरा झालाच पाहिजे अशी आमची मेळाने आम्ही एवढी मदत दिली तेवढी मदत न दिली दिली असं न म्हणता एका कुटुंबातील कर्ता पुरुष आमचा बांधव आत्महत्या केलेली फार मोठ्या संकटात आहे तर प्रत्येकी त्याच्या लोकांना पंधरा लाख रुपये त्यांच्या वारसा दिलं पाहिजे आम्ही देऊ करू त्याचे पंचनामा होऊ द्या असं आता सरकारने नाटक करायची गरज नाही तातडीने ना आठ दिवसामध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान दिलं पाहिजे आणि मृतांच्या प्रत्येक मृतांच्या जे त्यांची छोटी छोटी बाळ आहेत त्याचे विद्यार्थी आहेत त्याच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची जबाबदारी पूर्ण सरकारने घेतली पाहिजे अन्यथा पुढच्या कालावधीमध्ये फार मोठ्या मनात मैदानात आंदोलन होतील हा इशारा कडक इशारा आम्ही आज देतो आज जर आठ दिवसामध्ये नाही झालं तर पुन्हा एकदा आम्ही जाम आंदोलन करू रास्ता रोको आंदोलन करू